मी आपण सीझन फीडबॅक प्रणाली कारणी केले की सगळं पोलीस स्टेशन आणि काही ज्या महत्वाच्या ब्रांचेस आहेत बोरोसा असेल स्पेशल सेल इत्यादी ठिकाणी तर ते जे नागरिक पोलीस स्टेशन येतात त्यांना जे पोलीस स्टेशन नवागृक मिळते किंवा जे काही त्यांना मदत मिळाली किंवा कसे किंवा एकंदरीत त्यांना पोलीस स्टेशनचा अनुभव कसा राहिला या बाबतीमध्ये त्यांना बऱ्याच वेळा तक्रार करायची किंवा वरिष्ठांना माहिती सांगायची सोय नसते तर त्याच्यामध्ये जे पोलीस स्टेशनला तक्रार जायला त्यांना जे ते क्यू कोड स्कॅन करून पोलीस त्यांच्या मोबाईल एक सिंपल फॉर्म येतो ज्याच्यामध्ये चार पाच एंट्रीज असतात किंवा त्यांना काही सूचना असेल काय तक्रार असेल की फीडबॅक द्यायचा असेल ते देऊ शकतात आणि तो फीडबॅक डिरेक्टली ते माझ्यापर्यंत येते त्यामुळे कोणाला काही अडचण असेल कोणाला काही योग्य मदत मिळाली असेल तर डिरेक्टली माझ्यापर्यंत माहिती आणि त्यांना मग आम्ही कॉन्टॅक्ट करून की योग्य माहिती मदत त्यांना आपण देत असतो तर नागरिकांना अधिक सुलभपणे त्यांची मदत मिळली पाहिजे चांगली वाहून त्यांना पोलिस स्टेशन मिळाली पाहिजे त्या अनुषंगाने आपण ही खाणारी सुरू केली आहे